राज्यातल्या 10 महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि आता आणखी 3 महानगरपालिकांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. यामध्ये चंद्रपूर, परभणी आणि लातूर या महानगरपालिकांचा समावेश आहे. 19 एप्रिलला या ठिकाणी मतदान घेतलं जाईल, तर 21 एप्रिलला या तीनही महानगरपालिकांसाठी मतमोजणी होणार आहे. लातूर महानगरपालिकेत सध्या काँग्रेसची सत्ता आहे, तर परभणीमध्ये राष्ट्रवादी, तर चंद्रपुरात भाजपची सत्ता पाहायला मिळते आहे.
प्रॉपेलर है और फिर मोटर जो सब अंदर फिट किया हुआ है फ्रेम के अंदर.
तर लातूर, परभणी आणि चंद्रपूर 3 ठिकाणी 19 एप्रिलला मतदान होणार आहे महानगरपालिकेसाठी, तर 21 एप्रिलला इथे मतमोजणी घेण्यात येईल.
चंद्रपूर महानगरपालिकाची मुदत 29 एप्रिलला संपत असल्याने आणि तसेच परभणीची 15 मे आणि लातूरची 20 मे रोजी संपत असल्याने या तिन्ही महानगरपालिकाच्या मतदान 19 एप्रिल रोजी घेण्यात येणार आहे. उमेदवारांची अंतिम यादी 8 एप्रिल रोजी जाहीर करण्यात येईल आणि 19 एप्रिल रोजी मतदान झाल्यानंतर 21 एप्रिल रोजी मतगणना मतमोजणी करण्यात येईल.
आणि या तीनही महानगरपालिकांमध्ये पक्षीय बलाबल नेमकं कसं आहे, कुणाकडे कुठली महानगरपालिका आहे तेही जाणून घेऊया. परभणी आणि परभणी महानगरपालिकेत काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता, एकूण 65 जागा आहेत. शिवसेना 8, भाजप 2, काँग्रेस 23 आणि राष्ट्रवादी 30 अशी परिस्थिती आहे परभणीमध्ये. तर लातूरमध्ये काँग्रेसची सत्ता आहे, एकूण जागा 70, शिवसेना 6, भाजप 0, काँग्रेस 49 तर राष्ट्रवादी 13. चंद्रपूरमध्ये भाजपची सत्ता आहे, एकूण जागा 66, शिवसेना 5, भाजप 18, काँग्रेस 26 आणि राष्ट्रवादी 4.